थोडा वेळ वाट बघते पाच मिनटं आणि बघते म्हणजे कुठं बनवून भेटती. रिक्षातनं पण आत्ता उतरले कारण की दोन दोन दोन्ही सोबत खाणार का तू? नाही, अगोदर एक खायचा नंतर एक खायचा. नाही. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा माझ्या नवीन ब्लॉग्समध्ये खूप खूप सारं स्वागत. तर आत्ता चालले आहे मी मार्केटमध्ये कारण की मला थोडंसं साहित्य आणायचं होतं. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच कळेल की मी काय आणायला चाललेले आहे. आणि मेन म्हणजे मी रुद्रांशला पण नाही घेतलं, नको बाळा तुला. तर माझं थोडंसं काम आहे, तर बघूयात काय काम आहे. तर मार्केटमध्ये गेल्याच्या नंतरच कळेल. चल चल टाटा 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 टाटा. तर रुद्रांश घरीच थांबायला लागला कारण की तो यायचं म्हणत होता, पण त्याला नेलं तर खूप उशीर होईल आणि आधीच दुपारचे एक वाजलेले आहेत. तर म्हटलं पटकनी जाऊन मला एका तासामध्ये परत यायचं आहे. खूप रडायला लागला तो, तो रडायला तरी पण आले कारण की काम महत्त्वाचं होतं. तो काही नाही, थोडा वेळ रडत पाच दहा मिनटं. रिक्षा पण भेटेल का नाही सांगता येणार नाही कारण की एक वाजलेत आणि दुपारी जास्त रिक्षा नसतात. मला वाटलं रिक्षा पॉईंटला जावं लागेल, बघूयात रिक्षा भेटते की नाही ते. अजून रिक्षा तर रिक्षा पॉईंटला म्हणजे इथं एक छोटा पॉईंट आहे, म्हणजे असला तर असतो इथं, नाही तर नाही. तर पाच मिनटं थांबले होते मी पण इथं नाही भेटला. तर आता मला पुढच्या रिक्षा पॉईंटला जावं लागणार आहे. चलून चलून मला धाप लागली कारण की मला एका तासात परत यायचं आहे. येतोय का नाही ते थोडा वेळ वाट बघते पाच मिनटं. आणि तसं वातावरण खूप छान आहे साईड.
तर आत्ता मी पोहोचले आहे मार्केटमध्ये आणि लगेच मला रिक्षा लागली, जास्त वेळ नाही थांबावं लागलं. तर आत्ता मला मार्केटमध्ये माझे काम आहे महत्त्वाचं, तर अगोदर ते करून घेणार आहे आणि त्यानंतर रुद्रांशला बिस्किट वगैरे घ्यायचे आहेत, तर ते पण घेणार आहे. खूप गर्दी आहे.
नाही एवढे संपायला मी देवाला घेणार, मला थोडी घेणार आहे.
हा कितीला देत आहे? दीडशे खूप होत आहे.
कितीला आहे?
दीडशेला एक.
विणलेली नाही.
एक रिंग बनवायची आहे चांदीची, तर बघते म्हणजे कुठं बनवून भेटती आणि रिजनेबल प्राईसमध्ये पण कुठं भेटती. तर तर इथे एक मोठी शॉप आहे, तर मी तिथे जाऊन विचारते. मध्ये गेलते पण तिथं बनवून नाही भेटत आहे. तर इथं एक मोठी शॉप आहे, तर ते म्हटलं की इथं विचारून बघा की बनवून भेटते का. तर आपण बघूयात मिळते का कशी. तर फायनली रिंग टाकली आहे बनवायला, पण अजून आठ दिवस लागतील म्हटल्या. तर आठ दिवसांनी आल्याच्या नंतरच मी दाखवणार आहे की कोणती रिंग आहे, कारण की खूप माझ्यासाठी स्पेशल आहे ती. तर आत्ता घ्यायचं आहे रुद्रांशची बिस्किट वगैरे, तर आता ते घेऊया आणि नंतर घरी पण जायचं आहे, कारण की रुद्रांश रडत होता खूप आणि आत्ता ऊन पण खूप पडले बाहेर, बघू शकता, कारण की कंटिन्यू पाऊस चालू होता आणि आत्ता आजच म्हणजे पाऊस बंद आहे आणि ऊन पण छान पडलंय, तसं भारी वाटायला लागले बाहेर मस्त. तर आता मी रुद्रांशला बिस्किट वगैरे घेणार आहे आणि अजून थोडंसं साहित्य घ्यायचं होतं मला. मी मॉलमध्ये, कारण की बाबूला बिस्किट वगैरे घ्यायचे आहेत. आज जास्त काही नाही, बिस्किटच घ्यायचे होते आणि वेफर्स वगैरे घ्यायचे. शॉपिंग करायची आहे, जास्त नाही. पण मार्केटमध्ये भाजी मंडई जाते, कारण की भाजी मंडई थोडीशी भाजी वगैरे घ्यायची पण घेतलेत आता. आणि आता मला जायचं आहे घरी, तर रिक्षा पण पाहिजे, कारण की खूप ऊन पडलेलं आहे, बघू शकता.
घेतलेलो आहे, कारण की मी इथला समोसा कधीच नाही खाल्ला, तर म्हटलं आज घ्यावं. आणि आता रिक्षा पॉईंटला आले, रिक्षात अजून कोणीच नाही, तर थोडा वेळ थांबावं लागेल. रिक्षातनं पण आत्ता उतरले, कारण की मला एक तास यायचं होतं, पण जास्त काही नाही, दीड तास लागला. तर तरी पण लवकरच आले म्हणायचं, कारण की मार्केटमध्ये जायचं म्हटलं थोडा उशीर होतोच. आता रुद्रांश रड आत्ता कधी थांबला काय काहीच माहिती नाही, कारण की मला दीड तास लागला. फायनली आले मी घरी. तसं दीड तासातच आले, खूप वेळ नाही लागला. आता बाबू काय करते बघावं लागेल. तसं ऊन पडल्यामुळं भारी वाटायला लागले बाहेर, कारण की आज खूप दिवसातनं ऊन पण पडले. आणि मेन म्हणजे मी बाहेर गेलते तर काही जास्त पावसाचं टेन्शन नव्हतं. पाय धुवून घेते इथं नळाला. काय करतो काय माहित रुद्रांश. बाबू बाबू, तो तो मस्त गाणे ऐकत बसलेला आहे आणि रडला पण नाही. तर आत्ता मी घरी पोहोचले, जास्त चालल्यानी धाप पण लागली. तर मला एका तास जाऊन यायचं होतं, तर काही नाही, फक्त अर्धा तास जास्त लागला. पण मी पटकन आले, कारण की मला रिक्षा पण जाताना पण लवकर भेटला आणि येताना पण लवकर भेटला. आणि मार्केटमध्ये पण म्हणजे लवकर काम झालं माझं. आणि रुद्रांशला घेऊन जर गेले असते तर एक तर त्याला घेऊन घेऊन हात पण खूप दुखतो आणि खूप वेळ पण गेला असता माझा. आणि मेन म्हणजे उन्हामध्ये त्याला जास्त उन्हाची पण सवय नाही, तर उन्हात गेलं की तो जास्त म्हणजे चिडचिड करतो, रडतो पण. तर आजचा ब्लॉग्स कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा. खा माम, समोसा खा, शेव खा. हम्म हम्म.
दोन दोन दोन्ही सोबत खाणार का तू? नाही, अगोदर एक खायचा, नंतर एक खायचं. नाही नाही, तसं नाही करायचं. अरे अरे, ते तुटन तुटन, ते चटणी आहे ती. थांब, तुला आपण वाटीत काढून घेऊ, वाटीमध्ये काढून घेऊ. <laughs>